सोमनाथ भोई काय करतायत?
आता हे 1261.
अच्छा, त्याच्यात काय करणार?
1261.
हा.
त्याच्यासोबत पिकअप आणि जादू आपण एक 200 225 लिटर पाण्यात कालवणार आहे, मिक्स करणार आणि प्रति झाडाला 1-1.5 लिटर पाणी टाकणार आहे रिंगण पद्धतीनं.
रिंगण पद्धतीने. आता 1261 मिक्स करतो आणि आता हे
मिक्स.
उघडा याला. नाही, याला सगळ्यात शेवटी टाका.
जादू नंतरही टाकलं तर काय अडचण नाही.
बरोबर, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ. दमून कॅन हल्ली का?
हलवून घ्या. हा, त्याला पूर्ण हलवून घ्या, कारण घट्ट राहतं त्याच्यामध्ये.
आपण आता हे हलवून पिकअप त्याच्यात टाकणार ड्रममध्ये.
1261 मिक्स केलं सर
आणि सोबत आपण जादू त्याच्यामध्ये टाकणार.
हे अजून घ्यायचं, अजून घ्यायचं.
त्याच्यात तेच.
चांगलं मिक्स.
आणि मग आपण झाडांना.